नमस्कार, सुहानीच किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सकाळच्या घाई गडबडीमध्ये टिफिनसाठी भेंडीची भाजी. तर इथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे आणि ती स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे. तर आपल्याला भेंडी कट करून घ्यायची आहे, कापून घ्यायची आहे. तर त्यासाठी भेंडीचे दोनच भाग करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने भेंडी कापून घ्यायची. जास्त भेंडी मोठी असेल तर तिचे 3 भाग केला तरीसुद्धा चालेल, पण अशाच पद्धतीने आपल्याला सर्व भेंडी कापून घ्यायची आहे. तर इथे मी सर्व भेंडी कापून घेतली आहे. इथे पाहते सर्व तुकडे 2 किंवा 3च असेच करून घेतलेले आहेत. एका साईडला गॅसवरती कढई गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये 1 चम्मचभर तेल घालून घेतलं. जास्त तेल घालायचं नाही, फक्त 1 चम्मच घालायचा आहे. आणि यामध्ये आपल्याला भेंडी परतून घ्यायची आहे. तर भेंडी घालून घेते आणि व्यवस्थित ही भेंडी आपल्याला परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने भेंडी पहिली परतून घेतलात की अजिबात चिकटपणा येत नाही भेंडीला आणि अजिबात चिकट होत नाही मेन म्हणजे भेंडीची भाजी. तर न खाणारेसुद्धा भेंडीची भाजी आवडीने खातील एवढी छान होते ही भेंडीची भाजी. तर कोणी या पद्धतीने भेंडी पहिली भाजून घेत नसेल किंवा परतून घेत नसेल तर नक्की या पद्धतीने तुम्ही परतून घ्या आणि नंतर भेंडीची भाजी बनवा. तर इथे त्याच कढईमध्ये 1 मोठा चम्मच तेल घालून घेतलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की एक मोठा चिरलेला बारीक कांदा घालून घेतला आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा तेलामध्ये आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घालून घेतलेत. अगदी साध्या पद्धतीने इथे मी भेंडीची भाजी दाखवणार आहे. तर सकाळच्या गडबडीमध्ये ही भेंडीची भाजी तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला आवडेल. कांदा थोडा परतून झाला आहे आणि त्यामध्ये पाव चम्मच हळद घालून घेतले. हळद घातल्यानंतर परतला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आणि भेंडी घालायची आहे. जी आपण परतून घेतलेली भेंडी आहे ती इथे मी घालून घेतले आणि भेंडी घातल्यानंतर हे व्यवस्थित परतला एकजीव करून घ्यायचं. 1 ते 1.5 चम्मच तिखट घालून घेतलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आणि 1 ते 1.5 चम्मच गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला हा घरचाच आहे आणि व्यवस्थित हे परतला एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं मसाले हे भेंडीला लावून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित परतला हे एकजीव करून घ्यायचं आहे चम्मचने.
व्यवस्थित इथे मी एकजीव करून घेतले. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर 5 ते 6 मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवते आणि अधूनमधून झाकण काढून भेंडी आपल्याला चेक करायची आहे. तर 5 ते 6 मिनिटांनंतर झाकण काढलं आहे आणि इथे आपली भेंडी व्यवस्थित अशी शिजलेली आहे, तयार झालेली आहे भेंडीची भाजी. तर नक्की या पद्धतीने तुम्ही करून पहा. छान अशी ही भेंडीची भाजी तयार होते. अगदी घरच्या आणि कमी साहित्यामध्ये तयार होते आणि चवीला तर खूप छान लागते. घरभर सुगंध दरवळत आहे ह्या भाजीचा. एकदा नक्की या पद्धतीने करून पहा. थोडीशी कोथिंबीर घालायची वरून आणि इथे आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. ही भेंडीची भाजी तुम्ही वरण भातासोबत किंवा आमटी भातासोबत किंवा सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही टिफिनलासुद्धा ही भाजी बनवून देऊ शकता. अगदी झटपट होते आणि कमी साहित्यामध्ये होते. की कमेंटमध्ये कळवा की भाजी कशी झाली ते. आणि माझी रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीच किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.